भातकुली तालुक्यातील खोलापूर वाठोडा शुक्लेश्वर मार्गाने अवैधरित्या गोवंश घेऊन जाणारा बुलेरो पिकअप जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी नावेड गावाजवळ नाकाबंदी करून फिल्मी स्टाईलने वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन पकडण्यात खोलापूर पोलिसांना यश आले. MH 30 BD 4976 या क्रमांकाचे वाहन बुलेरो पिकअप वाहनामध्ये गाय, गोऱ्हे असे एकूण 13 जनावरे कोंबून नेत होते. त्यामध्ये एका गायीचा मृत्यू झाला. 23 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास कारवाई करण्यात आली. गुरांची किंमत 1,30,000 रुपये, वाहन किंमत 5 लाख असा एकूण 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनास्थळावरून वाहनचालक फरार होण्यास यशस्वी झाला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत जगदाळे, स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण किशोर वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संजय शेंडे, दीपक उईके, प्रदीप वडूरकर, चालक फिरदोस उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.